नमस्कार, स्वातीज किचनमध्ये आपले सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघूया मऊ आणि रसरशीत मुंगाच्या डाळीचा शिरा कसा बनवायचा ते. इथे मी एक वाटीभर पिवळी मुंगाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आता आपल्याला स्वच्छ धुवून 2 ते 3 वेळेस पाण्यामध्ये धुवून चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवायची आहे. आपल्या डाळीचं इथे पूर्ण पाणी निथळेपर्यंत ही डाळ आपल्याला अशीच ठेवायची आहे. चला तर मग पुढची सुरुवात करूया. त्यानंतर ज्या वाटीने आपण मुंगाची डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने बरोबर 3 वाटी इतकं फुल फॅटवालं म्हशीचे दूध घ्यायचं आहे. इथे मी दूध गरम करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथे मुंगाची डाळ भाजून घेऊया. मी इथे कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप घालतीये. त्यानंतर तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये जो आपण स्वच्छ धुवून आणि निथळून घेतलेली मुंगाची डाळ होती ती यात घालूया. ही मुंगाची डाळ आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम कमी असताना ही डाळ आपल्याला सतत अशी हलवत हलवत आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. डाळीचा छान असा रंग बदलायला हवा. थोडासा असा तांबूस रंग आला की मग आपल्याला थोडासा हलका रंग बदलला की मग आपल्याला ही डाळ थोडा वेळ थंड होण्यासाठी एखाद्या भांड्यामध्ये काढून ठेवायची आहे. ही अशी थोडा वेळ बाजूला ठेवली की मग ही डाळ थंड झाली की मग आपण ही डाळ एका मिक्सरच्या भांड्यात घालून याचा असा बारीक रवा तयार करून घेऊया. जसं आपण नेहमी शिऱ्यासाठी किंवा उपम्यासाठी रवा बारीक करतो ना, अगदी तसाच आपल्याला हा रवा बारीक करून घ्यायचा आहे. फार मोठे मोठे बारीक कण ठेवायचे नाहीये, अशा प्रकारे बारीक काढून घेऊया. आता त्यानंतर आपण इथे कढईमध्ये 2 मोठे चमचे तूप घालून एक मोठा चमचा रवा आणि एक मोठा चमचा बेसन घालूया. रवा आणि बेसन यांनी आपल्या शिऱ्याला छान अगदी आणि आपल्या मुंगाच्या डाळीचा शिरा अगदी छान खमंग बनतो. त्यामुळे थोडं तरी रवा आणि बेसन आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता आपण हे मंद आचेवरती खरपूस भाजून घेऊया. हे बघा, सुरुवातीला खूप असा फेस येत होता आणि त्यानंतर आता फेस कमी झालेला आहे आणि रंगसुद्धा बदललेला आहे.
आता त्यानंतर आपण जे मिक्सरच्या भांड्यात भाजलेला मुगाच्या डाळीचा रवा जो बारीक करून घेतलेला होता तो यात घालायचा आहे. गॅस कधीही मोठा करायचा नाहीये. अगदी ही प्रोसेस आपल्याला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत मंद आचेवरतीच करायची आहे. आता आपण सुरुवातीला डाळ तर भाजूनच घेतली होती, पण पुन्हा या तुपामध्ये हा जो डाळीचा रवा आहे तो सुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये परत आपण 2 मोठे चमचे तूप घालून घेऊया, म्हणजेच डाळीचा रवा चांगला भाजता येईल. त्यानंतर आपल्याला इथे डाळीचा रवा चांगला परतू परतू घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जसं जसं भाजत जाऊ तसं तसं जो डाळीचा रवा आहे तूप सोडत जाईल. आता इथे आपला डाळीचा रवा चांगला भाजत आला की यामध्ये 1 वाटी गरम पाणी घालूया. थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी घालायचं आहे, कारण की पाण्याची वाफ अंगावरही येऊ शकते. हे बघा, आता आपल्या डाळीचा टेक्स्चर बदललाय. आपण डाळ भिजायला घातली नव्हती, त्यासाठीच इथे मी 1 वाटी इतकं हे पाणी घातलं होतं. आता पाणी घातल्यामुळे ही डाळ आपलं पूर्ण पाणी शोषून घेत आहे आणि इथे आपली डाळ कच्ची लागायला नको, म्हणून इथे डाळ आपल्याला चांगली या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. आता सगळं पाणी डाळीने शोषून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे 3 वाटी दूध मोजून घेतलं होतं ते थोडं थोडं करून घालूया. दूध एकदाच घातलं की गुठळ्या होण्याची शक्यता असते आणि मग गुठळ्या मोडायला फार वेळ लागतो, त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला दूध इथे घालायचं आहे. आणि ही डाळ आपल्याला अशी या दुधामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. हे बघा, हे सगळं दूध साधारण ते 3 वाट्या इतकं दूध होतं आणि हे सगळं दूध आपल्या ह्या डाळीने शोषून घेतलेलं आहे. पण इथे बघाल तर रंग एकदम फिक्का झालेला आहे, चिकट अशी ही डाळ आपल्याला इथे दिसत आहे. आता यामध्ये आपण इथे 1 वाटी साखर घालूया. ज्या वाटीने डाळ मोजली त्याच वाटीने 1 वाटी इतकी साखर घ्यायची आहे. साखर आता आपण या मिश्रणामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. साखरीमुळे तुम्ही ते बघू शकता आपल्या डाळीचा रंग बदललेला आहे आणि आता हे सगळं मिश्रण असं सैलसर झालेलं आहे, पातळ झालेलं आहे. आता यामध्ये मी परत 2 मोठे चमचे तूप घालणार आहे.
आता ह्या तुपामध्ये आपल्याला हा मुंगाच्या डाळीचा शिरा चांगला परतू परतू घ्यायचा आहे. तर आपल्याला आणखी इथे 10 ते 15 मिनिटासाठी मंद आचेवरती हा डाळीचा शिरा परतून घ्यायचा आहे आणि आपल्याला जोपर्यंत हा शिरा तूप सोडायला सुरुवात करत नाही तोपर्यंत हा शिरा असाच परतून घ्यायचा आहे. शिरा इथे आपला चांगला परतून झाला की यामध्ये घालूया एक मोठा चमचा विलायची पावडर. विलायची पावडर आपण यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. 1 ते 2 मिनिटभर आपण विलायची पावडर यामध्ये चांगली परतून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपल्या शिराने इथे तूप सोडलेले आहे. त्यामध्ये आपण इथे काही ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही पण घेऊ शकता. मी इथे काजू बदामचे असे तुकडे करून घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स चांगले फ्राय झाले की ह्या शिऱ्यामध्ये ते आपण चांगले मिक्स करून घेऊया. आपण 1 ते 2 मिनिटभर हा शिरा असाच परतून घेत राहू इथे. हे बघा, इथे आपला फायनली मुंगाच्या डाळीचा शिरा तयार झालेला आहे. खूप छान रसरशीत आणि मऊसूद झालेला आहे आपला मुंगाच्या डाळीचा शिरा. खूप छान टेस्टी लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचे व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.